नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भांडी वाटपची योजना ती परत ही चालू झालेली आहे. तर त्यासाठी आपण अर्ज कशा प्रकारे करायचे आणि आपली अपॉइंटमेंट कुठून घ्यायची आणि कशी घ्यायची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घे घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. मित्रांनो मित्रांनो या अर्जाची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही कॉपी करायची आणि डायरेक्ट क्रोमला पेस्ट करून द्यायची. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस हा ओपन होणार आहे. तर आपण या ठिकाणी पूर्ण पाहणार आहोत की आपण कुठल्या कशा प्रकारे अर्ज करायचा आहे आणि आपली अपॉइंटमेंट फिक्स करायची आणि आपल्याला भांडी हे मिळणार आहे. मित्रांनो, तर या अशा ठिकाणी तुमची लिंक जी आहे ती ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला बघा, सर्वप्रथम आपला कामगार जो नोंदणी क्रमांक आहे तो या या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. मित्रांनो मित्रांनो लक्षात ठेवा की तुमचा जो क्रमांक आहे तो बिनचूक या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. म्हणजे पहिले टाकण्यानंतर तुम्ही पूर्ण खात्री करून घ्यायची. त्यानंतर तुमची रजिस्टरची जी डेट आहे, तुम्ही कोणत्या दिवशी रजिस्ट्रेशन झालेलं आहे, तर तुम्हाला ते डॉक्युमेंट्स भेटले आहे, त्या डॉक्युमेंट तुम्ही डेट चेक करा आणि ती डेट या ठिकाणी टाकायची. नोंदणी क्रमांक आणि डेट तुम्ही बिनचूक या ठिकाणी टाकायची. त्यानंतर तुम्ही खाली तुम्ही जो रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर दिला तो या ठिकाणी टाकून द्यायचे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा टाकायचा आहे. त्यानंतर पुढे बघा, तुम्हाला तुमचा आधार नंबर जो आहे तो या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. आधार नंबर या ठिकाणी टाकून झाल्यानंतर तुम्हाला खाली बघा तुमचं नाव टाकायचे आहे. त्यानंतर वडिलांचं नाव टाकायचे आहे. त्यानंतर तुमचं सरनेम टाकायचे आहे पुढं. या तिघी गोष्टी बिनचूक या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी खाली बघा जन्मतारीख या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. जन्मतारीख तुम्ही सुद्धा आधार कार्डनुसार टाकायची. त्यानंतर तुमचं वय पुढं तुम्हाला या ठिकाणी तुमची जन्मतारीखही टाकून जा घ्यायची पूर्ण. जन्मतारीख टाकून टाकून झाल्यानंतर तुम्हाला बघा उजव्या साईडला तुमचं वय ह्या या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर सिलेक्ट या ठिकाणी तुम्हाला कॅम्प कॅम्प निवडायचे आहे, म्हणजे कोणत्या कॅम्पला तुम्हाला भांडी ही घ्यायची आहे. त्यानंतर खाली बघा स्वयंघोषणा प्र प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे प्रत्येकाला. याची प्रिंट या ठिकाणी डाउनलोड करा. या ठिकाणी बघा स्वयंघोषणा प्रमाणपत्र या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे, ते भरून घ्यायचे. त्याची त्याला पूर्ण भरल्यानंतर या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि अपॉइंटमेंट प्रिंट करा या बटन आपल्याला क्लिक करायचे. तर मित्रांनो, आपला फॉर्म सबमिट होऊन जाईल मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.